श्री सद्गुरू बाळूमामांची भाकणूक. श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथील सद्गुरू श्री बाळूमामांच्या यात्रेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे भाकणूक होय. ही भाकणूक कशा स्वरूपाची असते हे सर्वांना कळावे यासाठी येथे प्रसिद्ध करीत आहोत. काढावं काढावं पोती पुराण काढावं, वाचून दाखवावं, भर सभेत बोलव, खोटं तू बोलशील सिद्ध खरं मी करीन, सादर राहीन, चालवीन चालवीन डोण्याच्या बाळाची क्रिया चालवीन. मेघयान माळा माझ्या आकाशाच्या फळा, अमृताच्या धारा, मेघ उदंड आहे. बांधा आड बांध, शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंगामी उदंड. मेघाच्या पोटी आजार आहे, पीक पाण्यावर, द्रोणागिरी डोंगरावर, देव एका पायावर उभा राहिलाय, दुनिया न्याहाळू लागलाय, त्याच्या माघ अंधार मोर अंधार पडलाया. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशाचं हाय. 9 दिन नम 7 दिन भोम बरोबर हाय. आदमापूरचा आघात मोठा हाय, मोठा जगात झेंडा मिरवल. माझी विटंबना करशिला तर मातीत मिसळून जाशिला. कांबळाच्या खोळत फुलांच्या माळत मी पृथ्वीची घडामोड करत बसलोय. आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति शिर्डी होईल. बाळूमामांची पुण्यभूमी पवित्र राहील. पिवळ्या भस्माचा महिमा जगात वाढत राहील. बाळूमामांचा त्रिभुवनात जय जयकार चालल. आदमापूरच्या पुजारी मानकऱ्यांना माझा आशीर्वाद हाय. आदमापूरच्या छबिन्यात फूट पाडशीला तर यमपुरी पाहशीला. गारानं घालल कोरोना व्हायरस माझ्या पायाशी घेईन, त्याचा गाडाप करीन. 33 कोटी देवांचं दरबार बंद पडल्यात, खडकाचा दरबार उघडा आहे, चालू राहील. ही धर्माची गादी हाय. धर्माच्या गादीला तुम्ही रामराम करावा. पिंजऱ्यातला रागू भाषण करील, पहिला मोगरा धुपून जाईल, दुसरा मोगरा मध्यम राहील, तिसरा मोगरा राजी बसेल, राज्य करील.
तांबडी रास मध्यम, काळी रास सुफळ, मूग, कडधान्य, तूर, सोयाबीन उदंड पिकल. डाळीचा भाव तेजीत राहील. पांढरं धान्य उदंड पिकल. गोरगरिबाला पुरावा करल. 1.5 महिन्याचं धान्य इथून पुढं पिकल. तांबडी कळी मध्यम पिकल. ताजव्यातून जोखल. धान्य दारात वैरण कोणात, वैरण सोन्याची होईल, सांभाळून रहा. ज्याच्या घरी धान्य तो शाना होईल. गव्हाची पेंडी मध्यम पिकल. बांधा आड बांध, शिवा आड शिव. धान्याची व वैरणीची इथून पुढे किंमत वाढत राहील. महाराष्ट्र राज्यात एनरॉनची वीज येईल. विजेअभावी जनजीवन विस्कळीत होईल. दिवसा ढवळ्या डाके दरोडे पडतील, लुटालूट होईल. सीमा प्रश्न राज्यकर्त्यांच्या चर्चेत राहील. सीमा भागात मोठा गोंधळ माजल. निपाणी भागात अतिरेकी मोठा गोंधळ घालतील, जाळपोळ करतील. कर्नाटक राज्यात जलाशयाला मोठं भगदाड पडल. कर्नाटक गावागावात, तालुका जिल्ह्यात राजकारणाला मोठी कलाटणी लागल. सत्तेसाठी भांडून खेळतील. शेतकरी वर्ग रात्रंदिवस काबाड कष्ट करतील. कष्ट करून गुरंढोरं घेतील, उगानिगा करतील. उगानिगा करून दूध काढतील. दूध काढून डेअरीला घालतील. डेअरीचा मॅनेजर मलई खात राहील. गुरं राखणारा कर्जात राहील. गाई म्हशींचा भाव गगनाला भिडल. शर्यतीतला बसवा तुम्हाला शाप देईल. दुधाचा भाव वाढत राहील. तुम्ही नेसाल जरीकाठी, आई बापाला 17 गाठी धडूत मिळतील. नदीकाठची जमीन ओसाड पडल. 12 वर्षांची मुलगी आई होईल. कानानं ऐकशिला, डोळ्यानं बघशिला. नीतिमत्तेचा खेळ बिघडायला लागलाय. उगवत्या सूर्याला संकट पडलं या. धरणी माता दुभंगून जाईल. धरणी मातेतून भोंगे निर्माण होतील. मनुष्याच्या जीवाला हानी पोचल. जाती धर्म बाळांनो बिघडत जातील. जाती धर्मात वैरत्व वाढल. हाणामाऱ्या होतील. पारवं फूल सुफल जाईल. पिवळं फूल उदंड पिकल, मोलानं विकल. पांढरं फूल मध्यम पिकल, जांभळं फूल उदंड पिकल. देवाधर्माला पुरावा करल. मराठा सैनिक मृत्यूला भिणार नाही. छातीची ढाल करल. पाकिस्तानी राष्ट्राशी लढत राहील. पाकिस्तान देशाचा चौथाई कोना ओसाड पडेल आणि भारताच्या ताब्यात येईल. भारत मातेचा तिथं जय जयकार चालल.
लुगडी घोंगडी कपडा लत्ता मनुष्याला काही दिवसांनी फुकाचा होईल. सरकी फुकाची मेंढी मोलाची होईल. जग दुनियेत एक मोठं नवल होईल. मेंढीच्या पोटाला एक मुलगा जन्माला येईल. हे मोरलं भविष्य हाय. मेंढीच्या मेंढक्याला माझा आशीर्वाद हाय. मेंढी माऊली मेंढक्याला जग दुनिया दाखवल. मेंढी माऊली मेंढक्याची सुखाची सावली होईल. मेंढीबाईला कलम करतील. मेंढीपासून एक वेगळी पैदास निर्माण होईल. मेंढीचा भाव 1 लाखाच्या घरात खेळल. मेंढीच्या गळ्यात पुतळ्याच्या माळा घालतील. मेंढीबाई पालखीतून मिरवल. मेंढीबाई सोन्यापेक्षा पिवळी होईल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारल. साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. साखरेचं पोतं मोलानं विकल. गुळाचा भाव तेजीत राहील. मांडवाच्या दारी 3500 म्हणता 3400 वर येईल. 3400 म्हणता 3300 वर येईल. चढल उतरल तंबाखूची पेंडी मध्यम पिकल. तंबाखूचा भाव गगनाला भिडल. तंबाखूपासून मनुष्याला रोगराई वाढत राहील. घरदार बर्बाद होतील. तंबाखूचा बंबाखू होईल. मांडवाच्या दारी 3300 म्हणता 3200 वर येईल. चढल उतरल 3200 म्हणता 3000 वर येईल. रसयान भांड उदंड पिकल. रसाला धारण माणसाला मरण. उसाचा काऊस होईल. सडकवर पडेल. औषधाला मिळणार नाही. उसासाठी मोठी आंदोलनं खेळतील. जाळपोळ होईल. कळपातला बकरा कळपात लढून खेळल. माईचं लेकरू माईला ओळखायचं नाही. गाईचं वासरू गाईला भेटणार नाही. जग दुनियेत धुंदकारी पडल. वांग्याच्या झाडाला शिडी लावशीला. चालता बोलता मनुष्याचा प्राण जाईल. उशाची भाकरी उशालाच राहील. माझं माझं भ्रांतीचं ओझं पाण्याचा कप विकत मिळल. पाळी लागल. जाळ्यानं ताप किरम खोकला उदंड हाय. 18 तऱ्हेचा मनुष्याला एक आजार होईल. आड चुकेल पण खेड चुकणार नाही. डॉक्टर लोक हात टेकतील. आपली जागा 3.5 हात हाय. पाची बोटानं मनुष्यानं धर्म करावा. उंदराला भिशीला पण वाघाला भिणार नाही. चैत्राच्या मासात गाई माळाला जातील. 1 रुपया गाडीच्या चक्रा एवढा होईल. चागाच्या म्यागा म्या करशिला.
कापाकापी येईल. 9 वर्षाची मुलगी भ्रतार मागल. दागिनं पैसे मनुष्याला घातक ठरतील. घरातून गेलेला मनुष्य परत येईल म्हणून आशा धरू नका. तांबे लोखंड मोलाने विकल. सोनं नाणं काही वर्षांनी फुकाचं होईल. चांदीचा भाव वाढत राहील. राजकारणात मोठा सट्टा बाजार चालल. राजकीय नेते पैसा संपत्ती गोळा करतील, देशाचा बाजार मांडतील. राजकीय नेते या पक्षातून त्या पक्षात प्रवेश करतील, कोलांट्या उड्या मारतील. स्त्रीवर्ग राजकारणात मोठी बाजी मारेल, सक्रिय राहील. भगवा झेंडा मोठ्या डौलात मिरवल. इतर पक्ष चिंतेत राहतील. काँग्रेस पक्ष सत्तेपासून दूर राहील. राजकारणात राजकीय नेते देवाला विसरून जातील. नोकर वर्ग समाज खाईल. पैसा न खाणारा मनुष्य देशात सापडणार नाही. 12ही महिने लग्न कार्य चालतील. काँग्रेस पक्षात 2 पक्ष पडून झंझावात लागेल. पंचलोक दोन्हीकडून लाच खाऊन भांडण लावतील. पैशाच्या जोरावर मनुष्याला न्याय मिळणार नाही. खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं. महागाईचा भस्मासूर सुटल. गोरगरिबांना जगणं मुश्किल होईल. चीन राष्ट्र भारतावर हल्ला करल. गुंडांचं राज्य चाललंय. अतिरेकी येतील, मोठा घोटाळा करून जातील, बॉम्बस्फोट होतील. दिल्ली शहराचं मोठं नुकसान होईल. दिल्लीच्या गादीला धक्का बसेल. शहराला लागून असलेले शहरे खेड्याप्रमाणेच होतील. आंतरराष्ट्रीय जगाची बाजारपेठ बंद पडेल. दुनिया कालवून जाईल. भारत पाक बाउंड्रीवर रण घुमल. आया बहिणींची दिवसा अब्रू लुटतील. मुस्लिम राष्ट्र उद्ध्वस्त होतील. जगाच्या नकाशातून पुसून जातील. 5 सेंटीमीटर कापड घालणारा मनुष्य जन्माला येईल. वादळ भूकंपाने समुद्राची देशाची उलथापालथ होईल. कृष्णेची काठी 9,00,000 बांगड्या फुटतील. रक्ताचे पाट वाहतील. उगावत पेटेल, मावळत विझल. आलम दुनियेचा चौथाई कोना ओसाड पडल. हिल्लाळ पेटतील. काळ रात्र येईल. 12 वर्षांचं बालपण खेळत राहील. 24 वर्षांचं तरुणपण काबाड कष्ट करील. 35 वर्षांचं म्हातारपण येईल. मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य कमी.
जगदुनियेत एक मोठं नवाल होईल. बहीण भावाचं प्रेम प्रकरण चालल, भाऊ बहिणीचे लग्न कार्य चालल, भाऊ बहिणीच्या नात्याला कलंक लागल, काळीमा फासल. भावाला बहीण ओळखेना, सासऱ्याला सून ओळखेना. धर्म बुडून गेलाय, सत्य फासावर गेलं या. डोंगरा एवढं पाप, दोऱ्या एवढं पुण्य जगात शिल्लक राहिलंय. दोऱ्याच्या आधारावर डोंगर तरलाया, शेषाच्या फणीवर धरित्री माता हाय. पृथ्वीचा करार संपत आलाय. एकाला तारणार कळप मारणार, कळप तारणार एकेला हुडकून मारणार. ज्याच्या अंगी भक्ती तो चार दिवस सुखाचा बगल. शिराचा चेंडू असुदाच्या धारा. घरातील लक्ष्मी दडून बसली या, रानातील लक्ष्मी पळून खेळायला लागली या. कागदाचा घोडा मनुष्याला खूळ लावल. शेतीसाठी देशात खून पडतील. काळी कांडी पोटाशी धरावी, जतन करावी. एक औत चौघात होईल. कुणब्याच्या बाळाला विचार पडलाय, बसव्याचं शिंगाट सोन्याचं होईल. जग दुनियेत तीन राजे आहेत, मेघराजा, बसवराजा, कुळंबराजा. कुळंबाच्या बाळाला माझा आशीर्वाद हाय. मेघराजाची तुम्ही वाट बघाल. उन्हाळ्याचा पावसाळा आणि पावसाळ्याचा उन्हाळा, धर्माचा पाऊस, कर्माची पीक, पावसाअभावी ऋतुमान बदलत जाईल. जगाचं भविष्य चाललंय. कोल्हापूरच्या देवीला मोठं संकट पडलं या. रात्री 12च्या टायमाला तिच्या नेत्रातून पाणी पडतं या. परमेश्वर तिचा निवाडा करील. भाकरीवरील भाजी हाय, सांभाळून खावा. ह्यो बोराटीचा काटा हाय. कोल्हापूरच्या गादीवर हिल्लाळ पेटतील, साताऱ्याच्या गादीवर फुलं पडतील, काळ्या खडकाच्या लाया उडतील, खडकाच्या माळाला धडका मारशिला. शिवाजी महाराजांचा जय जयकार करा. शिवाजी महाराज कोणाच्या तरी पोटी जन्माला येणार आहेत. भगवा झेंडा राज्य करल, तिरंगा झेंडा भंगला जाईल. थराचा धोंडा थराला बसल. दिल्लीच्या गादीवर कमळ उमलल. 9 खंड पृथ्वी, 10वा खंड काशी. 10व्या काशीत माझं दप्तर हाय, करवीर काशीत माझा ठिकाणा हाय. बाळूमामांची करशिला चाकरी तर खाशीला भाकरी. गर्वानं वागू नये, गर्वानं वागशीला तर फसून जाशीला. गर्वाचं घर खाली हाय. मी थोरला तू थोरला म्हणू नका. लहानाचा मोठा मोठ्यानं लहान होईल.
गोसाव्याच्या पांढरीत तुम्ही एकीनं वागावं. आलोय तुम्हाला सांगत आलोय, खाशील थोबाडीत खाशीला. हे मुंबई हायकोर्ट हाय, न्याय निवाडा करायला. विषाचा पेला हाय, ह्यो बोराटीचा काटा हाय, खैराचा इंगोला हाय. लई वाईट घालीन घालीन, कांबळ्याच्या शेव घालीन. तुमचं दुःख माझ्या पायाशी घेईन, माझ्या झोळीतील तुम्हाला रिद्धी सिद्धी देईन, गावातील इडापिडा दूर करीन, 12 बलुतेदारांना सुखी ठेवीन.
नमस्कार भक्तांनो, श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांची भाकणूक 2023-24 घडणार या भयंकर घटना. श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड. बाळूमामा भंडारा यात्रा या प्रसंगी कृष्णा बाबूराव ढोणे यांनी बाळूमामांची भाकणूक केली. मराठी वर्षातील ही शेवटची भाकणूक असल्यामुळे आगामी वर्षामध्ये काय घडणार आहे हा सूचक इशारा मिळत आहे. 18 तऱ्हेचा आजार होईल, कालवाकालव होईल. जगावर आजारांची संकटं येतच राहतील. डॉक्टर हात टेकवतील. आजारावर औषध मिळणार नाही. जगावर आलेलं संकट कमी जास्त होईल. कोरोनापेक्षा मोठी महामारी येईल. रशिया युक्रेनमध्ये सुरू असलेल्या महाभयंकर युद्धाचे परिणाम जगाला भोगावे लागतील. कोरिया, चीन ही राष्ट्रे जगासाठी घातक ठरतील. जगातील अनेक राष्ट्रे एकमेकाशी लढतील, एकमेकांचे भाग काबीज करतील. कठीण प्रसंग निर्माण झाल्यामुळे जगामध्ये तिसरे महायुद्ध होईल. भारतावर 3 राष्ट्रे आक्रमण करतील. भारत पाकिस्तान युद्ध सुरूच राहील. भारतीय सैनिक भारतमातेचे रक्षण करतील. परकीयांचे हल्ले परतवून लावतील. अतिरेकी घुसखोरी करतील. मोठे बॉम्ब स्फोट करतील. मोठी शहरे उद्ध्वस्त होतील. माणूस माणसाला खाईल, कापाकापी करील. दिवसाढवळ्यात दरोडेखोराकडून लुटमार होईल. गुंडांचे राज्य येईल. देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये मोठा गोंधळ होईल. राजकारणी मंडळी या पक्षातून त्या पक्षात कोलांट उड्या मारतील. राजकारणी मंडळी सत्ता संपत्तीच्या मागे लागतील. काँग्रेस पक्षात चिंतेचे वातावरण राहील. कमळ पक्षाचा झेंडा मिरवेल. राजकारणात महिला वर्ग बाजी मारेल. राजकारणात लोक देवाधर्माला विसरून जातील. पैसा न खाणारा सापडणार नाही. भ्रष्टाचार उदंड होईल. नेते मंडळी तुरुंगात जातील. राज्याच्या राजकारणात उलथापालथा होईल.
साखरेचा भाव तेजी मंदीत राहील. गुळाचा भाव उच्चांकी होईल. साखर सम्राटांची खुर्ची डळमळीत राहील. ऊसाच्या कांड्याचा दुधाच्या भांड्यानं राज्यात गोंधळ निर्माण होईल. शेतकरी वर्गाचे चिंतेचे वातावरण निर्माण होईल. सीमा भागातले राजकारण ढवळून जाईल. निपाणी भागात मोठा गोंधळ होईल. सीमा प्रश्न राजकीय फक्त लोकांच्या चर्चेत राहील. 1.5 महिन्यात धान्य उदंड पिकेल. खरीप पीक चांगले पिकेल. गोरगरिबाला पुरावा करेल. तांबडी रास मध्यम पिकेल. पांढरं धान्य उदंड पिकेल. गव्हाची शेती मध्यम पिकेल. ज्यांच्या घरी धान्य तो शहाणा होईल. वैरण सोन्याची होईल, सांभाळून ठेवा. धान्याच्या मोठ्या प्रमाणात चोरी होईल. बैलाचे भाव बकऱ्याला येतील. बकऱ्याचा भाव लाखावर जाईल. बकऱ्याची किंमत कोंबड्याला येईल. कोंबडं मनुष्याच्या पाठीशी लागेल. धनगराचं बाळ मेंढी म्हणून अस्वलाला मिठी मारेल. शेतीचा भाव गगनाला भिडेल. शेतीसाठी खून पडतील. पैशाच्या जोरावर न्याय मिळेल. कागदाचा घोडा माणसाला खुळं लावेल. वाड्या वस्त्या ओसाड पडतील. जंगलातील पक्षी गावात येतील. मनुष्य जंगलात जाईल. समुद्राची संपत्ती नाश पावेल. दागिने पैसा मनुष्याला घातक ठरतील. उन्हाळ्याचा पावसाळा होईल. ऋतुमान बदलत जाईल. खडकाच्या लाह्या उडतील. मी मी तू तू करू नका. एकदा घरातून गेलेला माणूस परत येणार नाही. ठेचला मरण हाय. मनुष्याचं जीवन धर्माचं हाय. मरण हुकुमाचे ठरेल. कलियुगात मनुष्याला कमी आयुष्य लाभेल. शिवाजी महाराजांचा जय जयकार ऐकाल. शिवाजी महाराज जन्माला येतील. भगवा झेंडा राज्य करेन. राज्यात मानानं मिरवेन. जगाच्या कल्याणासाठी बाळू धनगराने अवतार घेतलाय. शेषनागाच्या रूपात तोही प्रत्यक्षात आहे. माझ्या शबिना सोहळ्यात 33 कोटी देव हजेरी लावतील. माझ्या सोहळ्यात फूट पाडशील तर यमपुरी दाखवील. आदमापूर गावाला माझा आशीर्वाद आहे. बाळू धनगराचा राजवाडा पाहायला दुनियेतील लोक येतील. पिवळ्या भस्माचा महिमा आघात वाढत जाईल. आदमापूर क्षेत्र प्रति पंढरपूर होईल. मित्रांनो, कुठल्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरविणे हा आमच्या चॅनलचा मुळीच उद्देश नाही. केवळ भारतीय समाज मान्य असलेल्या कथा, उपाय, विधी या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचविले जातात. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ, माहिती, कथा पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.